नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. ओम नमश्च चंडिकाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. राधा स्तोत्र. नारद म्हणाले, मूळ प्रकृती आणि तिच्या अंशरूपी देवीचे उपाख्याने मी ऐकली. आता मी वेदांमध्ये सांगितलेले राधा आणि दुर्गा यांची कथा रहस्यमय श्रुतीसंमत विधाने ऐकू इच्छितो. श्री नारायण म्हणाले, मूळ प्रकृती स्वरूपात दोन शक्तींचा उद्भव सृष्टीकाळी झाला. राधा भगवान श्रीकृष्णाच्या प्राणांची आणि दुर्गा त्यांच्या बुद्धीची अधिष्ठात्री आहे. या दोघी संपूर्ण विश्वाचे नियंत्रण करतात. आराधना केल्याने सर्व कामना पूर्ण करणारी म्हणून राधा सामदेवाद्वारा सांगितलेल्या षडक्षर मूल मंत्राने या रासनायिका महादेवी राधेचे चिंतन करावे. अशा प्रकारे मनात चिंतन करून नंतर बाह्य रूपात शालिग्राम, कलश किंवा अष्टदल यंत्रात देवीची मूर्ती मानून तिचे विधिवत षोडोपचारे पूजन करावे. कार्तिकी पौर्णिमेला किंवा राधा जन्मोत्सव दिनी हिचे पूजन करून हिला संतुष्ट करावे. श्री देवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.